केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत संविधानाचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेधार्थ तेल्हारा येथे वंचित बहुजन युवा आघाडी तेल्हारा तालुक्याच्या वतीने निषेध करून अमित शाह यांच्या पुतळ्याचे दहन डॉ. बाबासाहेब आंबेडकर उद्यान तेल्हारा परिसरामध्ये करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष जिया शहाल, नितीन वानखेडे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नीम का पत्ता कड़वा हो, अमित शाह भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, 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 अमित शाह मुर्दाबाद. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा. अमित शाह भड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
अमित शाह भड़वा है. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद. सध्या बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन युवक आघाडीचा
विजय.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. बहुजन युवक आघाडीचा.
आम्ही देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी जे आपल्या संसदेमध्ये स्टेटमेंट दिलं, आंबेडकर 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 हे फॅशन हो चुका आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की आंबेडकर फॅशन नाही आहे, आमचं जीवाचं काळीज आहे. आणि यानंतर बोलताना त्यांनी नेहमी लक्षात ठेवावं आपण कोणाबद्दल बोलत आहोत. जी संसद त्या महामानवाच्या घटनेनुसार चालते, ज्या घटनेनुसार त्यांना पद भेटलेलं आहे, अशा मनोविकृत मानसिकतेतून त्यांनी हे विधान केलेलं आहे. आमची सर्वांची मागणी आहे की त्यांनी लवकरात लवकर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा आम्ही याच्यापेक्षाही मोठे आंदोलन करू.
संविधानाच्या भरोशावर आज अमित शाह ज्या खुर्चीवर जाऊन बसला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने तो त्या गृहमंत्री या पदावर जाऊन बसला. तो काही देवाच्या गादीवर जाऊन बसला नाही, तो काही स्वर्गातल्या गादीवर जाऊन बसला नाही, तो काही इंद्र नाही आहे. तो आज गृहमंत्री आहे देशाचा आणि या संविधानाच्या एका नंबर 2च्या पदावर आहे. आणि अशा परिस्थितीत ज्या घटनाकाराचा त्यांना अपमान केला त्या घटनाकारांची माफी मागून आणि राजीनामा द्यावा अशी वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीनं सर्व तेल्हारा तालुका युवक आघाडी ही या ठिकाणी मागणी करत आहे आणि या अमित शहाचा निषेध करत आहे. एवढं मी या ठिकाणी सांगतो.